नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग 12 पाहिले आहेत. आज आपण 13वा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. विराज आणि शिवानी मावशीच्या गावी पोहोचले होते. तेव्हा मावशी म्हणाल्या, तुम्ही आलात आहात तर एक रात्र इथेच थांबा, तसंही खूप उशीर झालाय. म्हणून दोघे मावशीच्या आग्रहाखातर त्यांच्या गावी थांबले. ते दोघेही गाडीतून खाली उतरले. मावशीचं गाव खूपच सुंदर होतं. डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटंसं गाव होतं ते. किती प्रसन्न वाटत होतं तिथे आल्यानंतर. मावशी त्यांना घरी घेऊन गेली. अंगणात पोचल्याबरोबर स्मिता बाहेर धावत आली आणि मावशीला बिलगली. आई, कुठे होतीस तू? अजून एवढा उशीर का करतात? दादूला पुढे पाठवून दिलंस आणि एकटीच आलीस, एवढं काय महत्त्वाचं काम होतं बरं? तो म्हणाला, त्यालाही नीट सांगितलं नाहीस? तिने विचारलं. अगं हो हो, थोडा श्वास तर घे बरं, तुला सांगते नंतर. पण तू इथे कशी? मला वाटलं तू मंडपात असशील राधाकडे. तिथंच तर होते कधीपासून, पण तिथल्या सगळ्या बायकांनी मला तुझ्याबद्दल विचारून विचारून भंडावून सोडलं. आता तू गेल्यावर बघ कशा टोमणे मारतील तुला त्या. हो राहू देत, त्यांचं बघून घेईन मी, मावशी हसत म्हणाली. स्मिताने मागे पाहिलं, तिला विराज आणि शिवानी तिथे उभे असलेले दिसले. ती धावत त्यांच्याकडे गेली. अरे विराज दादा, तू कसा आहेस? आमच्या गावी असं अचानक? मी बरा आहे, तू कशी आहे? किती मोठी झालीस ग काही वर्षातच. अगं तुझ्या आईला सोडायला आलो होतो, मग उशीर झाला तर एक रात्र थांबायचा विचार केला. हो, पण तू तसाच्या तसाच आहे, हँडसम हिरो. आणि एक रात्र कशाला, चांगले 5-6 दिवस राहा. विराज तिला टाळी देऊन हसू लागला. ए, ही कोण आहे? तिने शिवानीकडे पाहत विचारलं. हिचं नाव शिवानी, ही माझी. त्याचं बोलणं मध्येच तोडत ती म्हणाली. हा ओळखलं, ही तुझी होणारी बायको असेल ना? आई बोलली होती तुझं लग्न ठरलंय. किती किती सुंदर आहे जोडी, खूप शोभून दिसते तुमची, एकदम राज आणि सिमरनसारखी.
तुझं पिक्चरचं वेड गेलं नाही वाटतं अजून. तो हसत म्हणाला. हो मग, पण ही तुझ्यापेक्षा भारी आहे हा. मला तर खूपच आवडली वहिनी. शिवानी काही बोलणार तितक्यात मावशीने आवाज दिला. अगं असंच त्यांच्याशी बाहेर बोलत बसणार आहेस का? त्यांना घरात पण येऊ दे. हो हो, सॉरी सॉरी. चला आतमध्ये, थोडं फ्रेश व्हा. स्मिता त्या दोघांना हाताला धरून आत घेऊन गेली. मावशीचं साधं कौलारू घर होतं, पण सुंदर होतं. आजूबाजूला फुलांची झाडं होती. शिवानी आणि विराज फ्रेश झाले. मावशी त्यांच्यासाठी चहा बनवायला गेली. विराज बाहेर हॉलमध्ये आला तर त्याने पाहिलं शिवानी खुर्चीवर बसली होती. तिथे बसायला एकच खुर्ची होती. त्याला पाहिल्यावर ती उभी राहिली. तुम्ही बसा इथे, मी बसते खाली. ती खुर्ची त्याच्याकडे करत म्हणाली. नको, तू बस, मी बसतो इथे. तो खाली जमिनीवर अंथरलेल्या चटईवर बसत म्हणाला. तिला पण मग वर बसणं विचित्र वाटलं तर तीही त्याच्याबरोबर चटईवर बसली, थोडं दूरच. तो विचार करत होता अजूनही हिचं आहो जाहो करणं जात नाहीये. त्याला एक आयडिया सुचली. शिवानीजी, तुम्हाला इथे कम्फर्टेबल तर वाटतंय ना? घराचं निरीक्षण करत त्याने विचारलं. तो अचानक असा का बोलतोय हे तिला कळलं नाही. हो वाटतंय ना. हो, स्वतःचं घर समजून राहा हं. काही वाटलं तर सांगा लगेच शिवानीजी. हो पण असं का बोलताय तुम्ही शिवानीजी वगैरे, ते चांगलं नाही वाटत. हो तसंच जसं तू मला आहो जाहो करतेस ते चांगलं नाही वाटत. सॉरी, ॲक्च्युली जेव्हा कळायला लागलं तेव्हा लक्षात आलं. मी खूपच लहान मुलीसारखं वागलं. तुला आणि मावशीला खूप त्रास दिला म्हणून वेगळं वाटत होतं जरा. अगं तसं काहीच नाही. पण इतक्या दिवस आपल्यात मैत्री तर झाली ना, मग असं एका क्षणात परकं केलंस तू मला? नाही रे, सॉरी. बरं नाही वागत तसं आता, फ्रेंडसारखेच वागेन. हो, हॅपी फ्रेंडशिप डे. तो तिच्याशी हात मिळवत म्हणाला. पण मला सांग, तू तिचा गैरसमज दूर का नाही केलास? शिवानीने हळूच विचारलं. कोणता गैरसमज बरं? त्याने कळून न कळल्यासारखं विचारलं. तेच ती मला म्हणाली. तेच ती मला. ती अडखळली. ती तुला काय? ती मला तुझी होणारी बायको समजतेय ते. हो मग असू दे ना, मला तर आवडला तिचा गैरसमज. म्हणजे? तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही.
म्हणजे काही नाही. त्यात काय होतं? बघ ती बिचारी किती आनंदी आहे, कशाला हिरमोड करतेस तिचा? शिवानी गप्प बसली आणि मावशीच्या घराचं निरीक्षण करू लागली. समोर भिंतीवर एका माणसाचा हार घातलेला फोटो होता. ते मावशीचे मिस्टर आहेत, विराज म्हणाला. ओ, त्यांचं निधन झालंय का? हो, मावशीने सांगितलं होतं मला. स्मिता लहान असतानाच त्यांचा एका आजाराने मृत्यू झाला. मग काही वर्षांनी राघवच्या शिक्षणासाठी मावशी त्याला घेऊन मुंबईला आली. स्मिताला इथेच मामाकडे सोडलं. ती कधी कधी यायची मुंबईला काही दिवस, तेव्हा मावशी तिला आपल्या फ्लॅटवरही घेऊन यायची. म्हणून माझ्याशी छान ओळख झाली तिची. अच्छा, शिवानी मान हलवत म्हणाली. विचार करताना तिच्या लक्षात आलं, विराजने त्याच्या फ्लॅटचा उल्लेख आपला फ्लॅट असा केला होता. विराज मनाने किती चांगला आहे. माझी किती काळजी घेतली त्याने. पण आता उद्याचाच एक दिवस, त्यानंतर कधी भेट होईल की नाही कोण जाणे. हा विचार मनात आल्यावर तिला कसंतरीच वाटलं. तितक्यात मावशी त्यांच्यासाठी चहा घेऊन आली. त्यांनी चहा घेतला. ए चला, तुम्हाला लग्नघरात नेते मी. सर्वजण मस्त एन्जॉय करतायत तिथे. स्मिता त्यांचा दोघांचा हात धरून त्यांना बाहेर घेऊन जाऊ लागली. अगं पण असं कसं येऊ आम्ही तिकडे? आम्ही तर कोणाला ओळखत पण नाही, विराज म्हणाला. त्यात काय होतंय? ओळख व्हायला किती वेळ लागतो? चला, मी तुमचं काहीच ऐकणार नाही. ती त्यांना सोबत घेऊन निघाली. मागून मावशी आणि राघवही गेले. थोड्या वेळात ते तिच्या मामाच्या घरी पोचले. ते घर दोन मजली होतं. समोरच अंगणात मंडप घातला होता. मंडपात खूप गर्दी होती. हळदीचा कार्यक्रम नुकताच आटोपला होता आणि सगळे खुर्च्या एकत्र करून ग्रुप करून गप्पा मारत बसले होते. स्मिता शिवानीला मुलींच्या ग्रुपमध्ये घेऊन गेली आणि राघव विराजला मुलांकडे घेऊन गेला. मावशीला पाहिल्यानंतर सगळ्यांनी तिच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. काय आत्याबाई, एवढ्या लवकर आलात? सरळ पाठवणी वगैरे झाल्यावरच यायचा ना? असे टोमणेही सुरू झाले. मावशीनेही मग त्यांना उशीर होण्याचं कारण पटवून सांगितलं तेव्हा कुठे त्या गप्प झाल्या. ही बघ, ही अक्षदा, ही स्नेहाची अंकिता. स्मिता शिवानीची तिथल्या मुलींसोबत ओळख करून देत होती. त्या मेहंदी काढत बसल्या होत्या. ए अक्षता, हिच्या हातावर पण काढ ना छानशी मेहंदी. स्मिता शिवानीचा हात पुढे करत म्हणाली. अगं नको, कशाला? शिवानी म्हणाली. काही वगैरे नको.
ए तू काढ गं मेहंदी. शेवटी शिवानीला नकार देता आला नाही. विराजचीही तिथल्या मुलांसोबत छान ओळख झाली. त्याने एकवेळ शिवानी बसली होती तिथे नजर टाकली. तीसुद्धा खूप खुश दिसत होती. गावाकडच्या माणसांमध्ये किती आपुलकी असते. किती कमी वेळात ते आपलंसं करून घेतात सर्वांना. असं वाटतही नाही की आम्ही इथे अनोळखी होतो. विराज मनातल्या मनात विचार करत होता. अर्धी मेहंदी काढून झाल्यावर तिने थांबवून विचारलं, कोणाचं नाव वगैरे टाकायचंय का? हो मग टाकायचं ना. तो बघ तिथे मुलांमध्ये ब्ल्यू कलरचा शर्ट घातलाय बघ तो तिचा होणारा नवरा आहे. त्याचं नाव टाक. स्मिता विराजकडे बोट दाखवत त्यांना सांगू लागली. सगळ्या विराजकडे पाहू लागल्या. विराजने पाहिलं तर सगळ्या मुली त्याच्याकडेच पाहत होत्या. काही तर त्याच्याकडे बोट दाखवून शिवानीला काही विचारत होत्या. त्याला कसंतरीच वाटलं. मग त्यानेही त्याचं लक्ष दुसरीकडे वळवलं. अच्छा, तो कसला हँडसम आहे गं. त्या मुली त्याच्याकडेच पाहत म्हणाल्या. शिवानी त्यांच्याकडे रागात पाहू लागली. ए लाईन मारू नका हां, आमच्या वहिनीसाहेबांना राग येईल. काय गं वहिनी? तिने शिवानीकडे पाहत विचारलं. शिवानी फक्त मंदपणे हसली. तिलाही विराजची होणारी बायको म्हणून घेताना छान वाटत होतं. तरीही सत्य परिस्थितीत विराजची होणारी बायको देविका आहे हे आठवल्यावर तिलाच पुन्हा वाईट वाटायचं. बरं आता झालं ना त्याच्याकडे बघून? विराज नाव टाक तिच्या हातावर आणि तेही छान हार्टमध्ये. स्मिता हसत म्हणाली. अगं नको राहू देत. कशाला ना नाव वगैरे. शिवानी खोटं खोटं हसत म्हणाली. गप गं तू वहिनी, किती लाजतेस. मुंबईत राहून पण तुम्ही एवढे लाजता. ती आमची नवरी बघ उद्यापासून रोज त्याच्याकडेच पाहायचंय तरी त्या कोपऱ्यात जाऊन नवऱ्यासोबत व्हिडिओ कॉलवर बोलत बसली. ती कोपऱ्यात जाऊन बसलेल्या राधाकडे बोट दाखवत म्हणाली. तशा सगळ्या मुली तिच्याकडे पाहत हसू लागल्या. राधाने सगळ्यांना तोंडावर बोट ठेवून गप्प राहण्याचा इशारा केला. शिवानीही तिच्याकडे पाहून खूप हसत होती आणि बघते तर इथे तिच्या हातावर विराजचं नाव कधीच लिहिलं गेलं होतं. तेही छानशा हार्टमध्ये. ती डोळे मोठे करून फक्त ते नाव पाहत बसली होती.
थोड्या वेळात मावशी दोघांनाही जेवायला घेऊन गेली. जेवण उरकल्यानंतर स्मिताने स्पीकरवरती गाणं लावलं आणि त्या तिथेच नाचायला लागल्या. ती शिवानीलाही ओढत नाचायला घेऊन गेली. विराज तिच्याकडेच पाहत होता. किती खुश होती ती. त्याला वाटलं बरंच झालं इथे आलो ते, निदान शिवानी मनमोकळेपणाने हसतेय तरी. त्याने मोबाईल काढला आणि तिची डान्स करताना व्हिडिओ काढू लागला. मध्येच शिवानीचं लक्ष गेलं. विराज व्हिडिओ काढतोय ते पाहून ती तिथेच थांबली आणि लाजून घरात पळत गेली. विराज हसत शूट केलेली व्हिडिओ पाहत बसला. काही वेळात ते मावशीच्या घरी परतले. मावशींनी झोपायची तयारी केली. ती शिवानी स्मिता रूममध्ये झोपणार होत्या आणि विराज व राघव हॉलमध्ये. विराज झोपण्याचा प्रयत्न करत होता पण त्याला काही झोप येत नव्हती. तो एका खुशीवरून दुसऱ्या खुशीवर फिरत होता. मग शेवटी कंटाळून तो बाहेर पडला. बाहेर छान चांदणं पडलं होतं. गार वारा वाहत होता. त्याला मरीन ड्राईव्हची शिवानीसोबतची ती रात्र आठवली. तो जाऊन बाहेर अंगणात ठेवलेल्या कॉटवर बसला. वरती आभाळात चांदण्या पाहत बसला. इतक्यात शिवानीही तिथे आली आणि त्याच्या बाजूला बसली. काय झालं, इथे का बसलाय? तिने विचारलं. त्याच कारणामुळे ज्यामुळे तू इथे आलीस. शब्दांशी खेळणं किती छान जमतं तुला ना? हो, समोर छान माणसं असले की जमतं थोडंफार. बरं हा, का झोप नाही लागली मग? ती वर आकाशात पाहत म्हणाली. असंच नवीन जागेवर झोप नाही लागत मला लगेच. ओ अच्छा. माझं तसं काही नाहीये. पण तरी झोप का नाही लागत तेच कळत नाही. जाऊ देत, नाही तर नाही. हे बघ आभाळ किती सुंदर दिसतंय. चांदण्यामुळे त्याच्या सौंदर्यात आणखीनच भर पडलीय. हो, खूपच छान. वाराही किती छान सुटलाय. छान वाटतंय इथे अगदी शांत. हो ना. आपलं मरीन ड्राईव्ह आठवलं ना तुला? हो, थोडं थोडं. फक्त पावसाची कमी आहे बघ. तिने मान हलवून स्मितहास्य केलं. आणि आधीच्या त्या अल्लड शिवानीचीसुद्धा नाही ना? तिने काहीच उत्तर दिलं नाही. विचार करत ती पुन्हा वर पाहू लागली. तो तिच्याकडे पाहत होता. तिचा चेहराही चांदण्याच्या प्रकाशात उजळून निघाला होता. वाऱ्यामुळे तिचे केस कपाळावर येत होते. किती सुंदर दिसत होती ती. त्याने हळूच त्याचा हात तिच्या हातावर ठेवला. ती शहारून गेली.
चल आता झोपूया, खूप रात्र झालीये ना? ती हळूच तिचा हात त्याच्या हातातून सोडवत म्हणाली. थांब ना थोडा वेळ. त्याचं काही ऐकण्याआधीच ती निघून गेली. खरं तर तिलाही त्याच्यासोबत तसंच बसायचं होतं. त्याच्या हाताचा स्पर्श झाल्यावर किती छान वाटलं तिला, पण तिने तिच्या मनाला थांबवलं. तोही मग तिच्या मागून झोपायला गेला. सकाळी लवकरच त्याला जाग आली. तो बाहेर जाऊन पेपर वाचत बसला. थोड्या वेळात शिवानी बाहेर तुळशीला पाणी घालायला आली. तिला मावशीनेच सांगितलं होतं. तिच्या पैंजणांच्या आवाजाने त्याचं लक्ष वेधलं. तो तिच्याकडे तसाच पाहत बसला. तिने पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला होता. केस मोकळे सोडले होते. असं वाटतं शिवानीसोबत लग्न करावं आणि इथेच कायमचं राहावं. सकाळी मी रोज अंगणात बसेन आणि शिवानीला असं तुळशीला पाणी घालताना बघत बसेन. तो विचार करत होता. त्याच्या कल्पनेवर त्यालाच हसू आलं. ओ हॅलो, एवढं एकटक पाहू नका, नजर लावल आमच्या वहिनीला. स्मिताच्या आवाजाने तो भानावर आला. मग तुमची वहिनी आहेच तशी नजर लावण्यासारखी. छान. बघ बघ, मी आलेच थोड्या वेळात. स्मिता आत निघून गेली. शिवानीही तिचं झाल्यानंतर आत गेली आणि विराजला बोलायला पुन्हा बाहेर आली. त्याला कशी हाक मारू तिला कळत नव्हतं. तो न्यूजपेपरमध्ये डोकं घालून बसला होता. तिने थोडंसं खोकल्यासारखा आवाज केला. त्याला आवाज आला, पण तरीही त्याने मुद्दाम बघितलं नाही. हॅलो, तुला आवाज येत नाहीये का? तिने न्यूजपेपर खाली करत विचारलं. नाही, असं म्हणून तो पुन्हा पेपर वाचू लागला. आवाज येऊन पण सरळ नाही म्हणतोस? काय नाटक लावलंयस बरं? तू जोपर्यंत मला खडूस म्हणून हाक मारत नाहीस तोपर्यंत मी लक्ष देणार नाही. हा काय वेडेपणा आहे? मला तर वाटतंय मी बरी झाले आणि आता तू वेडा झाला. ती हसू लागली. हो मग आता तू माझी डॉक्टर हो आणि माझा इलाज कर. गप्प बस, काहीतरीच तुझं. जा, मावशीने सांगितलंय अंघोळ करून घे लवकर, नाही तर पाणी थंड होईल. इथे गिझर वगैरे नाहीये. ती तिथून घरात जात त्याला म्हणाली. तिला वाटलं तो तिच्या मागे येईल, पण तो तिथेच बसून पुन्हा पेपर वाचत बसला. हॅलो, येतोस ना? त्याने तिच्याकडे पाहून तोंड फिरवलं. त्याला तसं पाहून तिला खूप हसायला आलं. बरं खडूस, येतो का आता? तो लगेच आनंदाने तिच्याकडे धावत गेला. ए पुन्हा म्हण ना. खडूस, चल लवकर अंघोळ करून घे आता. तो आनंदाने अंघोळ करायला निघून गेला.
किती छान वाटलं त्याला तिच्या तोंडून पुन्हा खडूस ऐकताना. थोड्या वेळात तोही आंघोळ करून बाहेर आला. चला आता आलाच आहात तर तुम्हाला आमचं गाव फिरवून आणते मी. स्मिता शिवानी आणि विराजला म्हणाली. हो चल, मला पण बघायचं होतं तुमचं गाव. विराज म्हणाला. हो चल. शिवानी पण तयार झाली. स्मिता दोघांनाही गावात घेऊन गेली. जाताना रस्त्यातला प्रत्येकजण तिची विचारपूस करायचे आणि सोबत कोण पाहुणे आहेत हेही विचारायचे. तिने सगळ्यांना शिवानीची विराजची होणारी बायको म्हणून ओळख करून दिली होती. विराज आता तर मावशीचं पूर्ण गावच मला तुझी बायको समजेल. ती हळूच त्याच्या कानात म्हणाली. हो समजू दे ना मग. तो तिला डोळा मारत म्हणाला. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. हे बघा, हे आमच्या मामाचं शेत आहे. छान आहे ना? अगदी पार्टी वगैरे करायची असेल ना आम्ही इथेच करतो. त्या मोठ्या झाडाखाली. ती झाडाकडे बोट दाखवत म्हणाली. हे भारी आहे हां. असं छान निसर्गाच्या सानिध्यातली पार्टी. मलाही बोलाव हां कधीतरी. विराज म्हणाला. आणि मलाही. शिवानी उत्साहाने म्हणाली. मी काय बोलवणार? तुम्हीच लग्नानंतर या इथे एकदा आणि तुमच्या लग्नाची पार्टी द्या मला. तिच्या बोलण्यावर शिवानी गप्प झाली. हो नक्की. विराज शिवानीकडे हसून पाहत म्हणाला. चला पुढे जाऊ. इथून जरा सांभाळून चला हां, थोडा चिखल आहे, पाय घसरेल. स्मिता त्यांना सांगतच होती तितक्यात शिवानीचा पाय घसरला. पण विराजने तिला लगेच सावरलं आणि तसेच दोघे एकमेकांकडे पाहत बसले. आय हाय मेरे राज और सिमरन, थांबा एक फोटो काढते तुमचा. तिने पटकन मोबाईलमध्ये त्यांचा फोटो काढला. तशी शिवानी त्याच्यापासून दूर झाली आणि तिची ओढणी सावरत लागली. तिला खूप लाजल्यासारखं झालं. स्मिता, तू तर या शिवानीहून जास्त मॅड आहेस. तो हसत म्हणाला. हो असू दे चल, मॅडच असतं माणसाने. गुडी गुडी आणि सिरियस राहून काय उपयोग? चल ती बघा तिथे छोटीशी नदी आहे. इथे आम्ही कपडे धुवायला येतो. ती त्यांना नदीजवळ घेऊन गेली. तिथलं वातावरण खूप छान होतं. नदीतल्या निळ्याशार पाण्यावर काही सुंदर पक्षी पोहत होते. शिवानीला ती जागा खूपच आवडली. ती पुढे होऊन त्या नदीच्या पाण्यात पाय टाकून बसली. तिच्या मागून विराज आणि स्मिताही बसले. स्मिताने पाण्यात दगड मारला. तो 4-5 वेळा पाण्यावर उड्या मारून पाण्यात बुडाला. विराजनेही ट्राय केलं पण त्याला काही जमलं नाही.
पण शिवानीने करून दाखवलं. ए तुला कसं जमलं गं? स्मिताने आश्चर्याने विचारलं. अगं आमच्या कोल्हापूरलाही आम्ही खूप वेळा नदीवर जायचो. तेव्हा हेच उद्योग करायचं. आज तुझ्यामुळे त्या दिवसाची आठवण झाली. छान हां. चला आता निघूया, लग्नाला पण जायचंय ना राधाच्या. स्मिता तिथून उठत म्हणाली. मला तर इथून हलवावं पण वाटत नाहीये. विराज नदीच्या शांत प्रवाहाकडे पाहत म्हणाला. बघितलं, असंच आहे आमचं गाव. तुम्हाला निघावंसं वाटणार नाही. पण चला आता जायला हवं, आई ओरडेल. तिघेही तिथून निघाले आणि घरी पोचले. स्मिता मावशीची कामात मदत करायला निघून गेली. विराज आणि शिवानी बाहेरच अंगणात बसले होते. विराज. तिने आवाज दिला. त्याने पाहिलंच नाही. बरं खडूस. हां बोल ना. त्या स्मिताचा गैरसमज दूर करायला हवा. बिचारीला कसं वाटेल नंतर ती म्हणेल ना आधी का नाही सांगितलं? अगं राहू देत ना. मला तर खूप मज्जा येतेय. कसली मज्जा? तुला माझी बायको म्हणवून घेण्याची. विराज, तू पण ना. तिने त्याला मारायला हात उचलला. ए थांब थांब. त्याने तिचा हात मध्येच धरला. ही मेहंदी छान दिसतेय, कोणाचं नाव आहे यात? तिने लगेच हात मागे घेतला. कोणाचंच नाही. ए नाही, दाखव बरं मला. हार्टमध्ये कोणाचं नाव टाकलंय? तो तिचा हात धरून बघण्याचा प्रयत्न करू लागला. ती तिथून उठली आणि अंगणात धावायला लागली. तो तिच्या मागे तिला पकडण्यासाठी गेला. धावत ती खाटेला येऊन धडकली. विराजने तिला पकडलं पण दोघांचाही तोल जाऊन खाटेवर पडले. तो तिच्या अगदी जवळ होता. इतके जवळ की एकमेकांचे श्वासही त्यांना जाणवत होते. तिने हळूच डोळे उघडले. विराज तिच्याकडे एकटक पाहत होता. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती, जी त्याला स्पष्ट ऐकू येत होती. तिने त्याला उठण्याची विनंती केली, पण त्याने आधी हात दाखवायला सांगितला. तिने नाईलाजाने हात दाखवला. त्याने पाहिलं, त्यामध्ये विराज लिहिलं होतं. तो आनंदाने तिची मेहंदी पाहत बसला. ओ सॉरी सॉरी, चुकीच्या वेळेवर आले का मी? दारात स्मिता डोळ्यावर हात ठेवून उभी राहिली होती. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.